मित्रांनो, प्रसन्न असं मंदिर आहे. काय छानसं वातावरण आहे बघा. महाराजाच्या खाली समाधी आहे. मित्रांनो, आम्ही आलो आहे गोंदवले महाराज. बघा, हे पूर्णपणे मित्रांनो मंदिराचा परिसर आहे. समोर मंदिर आहे गोंदवले महाराजांचं आणि पूर्ण बघा मंदिराचा परिसर एकदम स्वच्छता एकदम जबरदस्त इथं. वातावरण भारी. ब्रह्मचैतन्य गोंदवले महाराज.
आणि अजून मध्ये एकदा लोक आले. हो, फक्त निवास आहे.
कोणतं?
हे सगळं फक्त निवास आहे, सगळे लोकल राहते.
अरे वा, ही म्हणजे सगळं भक्त निवास आहे का? बघा मित्रांनो, हे आपण जी तुम्ही बघताय, व्हिडिओ बघताय, ही सर्व भक्तनिवास आहे. बघा, ह्या साईडला भक्तनिवास आहे. एकदम असं स्टँडर्ड अशी राहण्याची व्यवस्था आहे. ह्या साईडला भक्तनिवास आहे. समोर इकडं स्वच्छतागृह आहे. एकदम स्वच्छता जबरदस्त आहे. असे तुरळक तुरळक मंदिरामध्येच आपल्याला असे स्वच्छता बघायला भेटते. हेच बघासारखं देवस्थान आहे गोंदवले महाराजांचं. जबरदस्त मंदिर, वातावरण, एरिया मनाला असं प्रसन्न वाटणार आहे. झाडाला पाणी चालले बघा. मित्रांनो, आम्ही चाललो आहे गोंदवले महाराज. छान असं इथं वातावरण आहे बघा. इकडं गोशाळा आहे ह्या साईडला. तुम्हाला उलट दिसत नाव हे गोशाळा आहे. सुंदर असं वातावरण आहे एकदम. प्रसन्न असं वातावरण आहे इथं. अवश्य एक दिवस दर्शन या, भेट द्या. तुम्हाला असं सारखं येऊशी वाटणार असं मंदिर आहे महाराजांचं. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. गोशाळा बघा, ही पूर्ण ही ही गोशाळा आहे गुरांची. हे इथं भक्तनिवास आहे ह्या साईडला आहे. इथं स्वच्छता एकदम, कुठं काडी नाही, कुठं कचरा नाही, कुठं काय नाही. स्वच्छता करणारे इथं काम करायचं काम चाललं आहे अगदी व्यवस्थित. एक नंबर स्वच्छता आहे इथं. डाऊट हा विषयच नाही इथं. पूर्ण एकदम क्लीन सगळं स्वच्छता आहे. कामं चालले, छोटे मोठे कामं चालले आहेत. काय करते? तोंड बसते होय. <laughs> आला का? मी एवढं गुरांना शिस्त आहे का?
होय, एवढी शिस्त गुरांना. प्रत्येक गुरांचं नाव वेगळे नाव येतं आणि ते गुरांना जर प्रत्येक नाव म्हणजे त्या नावाने हाक मारली की गुरं लगेच ओरडतात असं म्हणतात. सध्या आता मित्रांनो हे गोशाळा आता बंद आहे, म्हणजे चालू आहे पण गेट बंद आहे. हे 5 नंतर गेट उघडतं लोकांसाठी नाही का, म्हणजे आतमध्ये जायला, दर्शन घ्यायला किंवा हात लावायला त्याला बघण्यासाठी आत जवळून डायरेक्ट. हे बघा गुरांचा चारा बघा, बघा परिसर कसा परिसर आहे बघा. हे गेट बंद आहे, आतून बंद केलेलं आहे. आहे का मित्रांनो, गाय आहेत बघा, कसला जबरदस्त वळू ह्यो, जलशी वळू दिसतो अलीकडचा. हां
पलीकडला काळा बघ ना, काळा लाल.
हा लाल वळू गिर गायचा तो, तिथे गिर गायचा बघा, त्या अलीकडचा जलसी वळू आहे आणि पलीकडची गिर गायचा वळू तो. हे बघा मित्र, बघा मित्रांनो, बघा अलीकडचा जसा पांढरा शो जलसा वळू आहे बघा. हे तब्येत बघा काय बघा. अशी गोष्ट आहे तुम्हाला की मला महाराष्ट्राकडे बघा भेटणार नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशी व्यवस्था आणि अशी गुराची तब्येत अशा उन्हाळ्यामध्ये बघा भेटणं शक्य नाही असं मला तर वाटतंय. एकदम जबरदस्त नियोजन आहे, चारा व्यवस्था जबरदस्त आणि गुराच्या तब्येती एकदम स्ट्रॉंग.
प्रत्येक चित्र वगैरेच नाव आहे.
आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक गाईचं बैलांचं वेगवेगळं प्रत्येक नाव आहे सगळ्यांनाच.
गुरांना फॅन आहे सर, फॅन गुरांना तिथलं मागं.
हां बघा गुरांना, बघा गुरांची व्यवस्था बघा, गुरांना मोठे मोठे फॅन साईडला, मागच्या बाजूला फॅन.
मोठमोठे फॅन 24 चालत.
बघा मित्रांनो, अशी अवस्था कुठे बघा भेटणार आपल्याला. एवढं सेवा गुरांची, एवढं पुण्य. हां अशा गोशाळेमध्ये कोणत्या गोशाळे एवढं पुण्य असते आणि कोण सेवा करते एवढं गोशाळेमध्ये? ह्या साईडला बी तीच व्यवस्था आहे, ह्या साईडला बी तीच व्यवस्था आहे सेम. बघा दिसतं आता बघा, नाही का? बघा मी बघा बघा लय जबरदस्त नियोजन आहे राव. मनाला प्रसन्न वाटणार अशी गोशाळा आहे. अशी गोशाळा मी आजपर्यंत का कुठं बघितली नाही, काहीच नाही. हो हे बघा पूर्ण भक्तिनिवास आहे. 1 2 3 4 मजली भक्तिनिवास आहे. जवळ 10 ते 12 इथे बिल्डिंग असणे अशा या परिसरामध्ये. बघा गुरांचा चारा बघितला का? बघा या पलीकडे गोडा हे गंज मोठी गंज आहे, ते पलीकडे शेड आहे, ते शेड अख्खा गंज भरले चाऱ्याने. अवश्य भेट द्या इथं. मी असं ऐकून होतो, प्रत्यक्षामध्ये आज डोळ्याने बघतोय. हे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचा परिसर, यांचं मंदिर जबरदस्त आहे. बघा गाड्या गाड्या, हे गुराला खाद्य आले, चारा आलाय बघा, ऊस आलाय. हे काय पुढे ना पुढं जबरदस्त असं नियोजन आहे.
काम करतो.
हं? लावा लावा, त्याचं काम करू द्या. झालं एवढं. चल शिकून होय.
इकडून जातात नाही.
हं? ते प्युअर ऊस गावरान ऊस आहे, गावरान 86.
बरोबर आहे का?
हां, नाही नाही, ऊस 86 ऊस आहे हो.
तिथं कायम पाणी होतं.
बस चारा जबरदस्त चारा आहे. हा शेडकच भरले आणि चाऱ्याने सगळं कडबाच आहे सगळं.
ते दान करतात ना.
दानवीर लोक असतात, दानवीर शूर लोक देवादारामध्ये असे गोशाळेला ठोकर देवा चारा देते गुराला, देवाच्या नावाने गोशाळेला चारा दान.
म्हणजे ते दान करतात का?
हे जे टाकीत ना, हे गोबर गॅस केलेला बघा इथं. हे पूर्ण गॅस स्वयंपाकाला इकडं वापरला जातो सगळं. असं भारी सगळं सगळं नियोजन, सगळं हातपाय धुवायला पाणी वगैरे सगळे सेटला असं मंदिर आहे. एकदम भारी असं वातावरण आहे, प्रसन्न असं एकदम. हे महाराज मित्र मंदिर आहे, गोंदवलेकर महाराज मंदिर आहे. छान असा परिसर मंदिराचा. चप्पल सोडली खाली आता. चल दर्शन घेऊ. बरं. हां, समाधी मंदिर. मित्रांनो, प्रसन्न असं मंदिर आहे. काय छानसं वातावरण आहे बघा. महाराज खाली समाधी आहे, खाली वर राधाकृष्णाचा फोटो आहे, मूर्ती आहे. गोपालकृष्ण मंदिर कसलं भारी आहे. सगळं लाकडी लाकडी जुनं बांधणी आहे मंदिराची. जबरदस्त मंदिर आहे राव. बाहेर असं वाटत नव्हतं असं आतमध्ये एवढं भारी मंदिर असेल म्हणून. अवश्य भेट द्या मंदिराला. ते पाय पण चालेल, दर्शन घेऊ. दर्शन घेतो.
तर बाहेर पडले. आतमध्ये समाधी व्हिडिओ काढला, फोटो काढला परवानगी नाही. आता मित्रांनो, ज्येष्ठ दर्शन झालेलं आहे महाराजांचं. हे बघ पाठीमागे मंदिर आहे. बघा परिसर छान असा परिसर आहे मंदिराचा. मी पहिल्यांदा आलेलो आहे, पण असं मनाला असं प्रसन्न वाटलं दर्शन घेऊन. तुम्ही यावर्जून दर्शन घ्यायला या. गोंदवलेकर महाराज समाधी मंदिर, सातारा जिल्हा. तर मित्रांनो, आता निघतो आम्ही आता. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्या मित्राला सपोर्ट करा. धन्यवाद. चला बाय.